जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील खांडबारा येथील डोगेगाव, वडफळी ते खातगाव रस्त्यावरील रस्त्यावर अपघाताला आमंत्रण देणारी दुतर्फा वाढलेली काटेरी झाडे काढण्यात आली. चोवीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजी नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील खांडबारा परिसरात असलेल्या डोगेगाव, वडफळी ते खातगाव या ठिकाणच्या रस्त्याच्या दुतर्फा भागात मोठ्या प्रमाणावर अपघातास आमंत्रण देणारी काटेरी झाडे वाढल्याने त्या भागातून वाहनधारकांना ठिकाणी अपघात घडण्याचे प्रमाण वाढले होते. याबाबत प्रशासनाकडे वारंवार तक्रार करूनही शासनाने लक्ष दिले नाही. त्यानुषंगाने परिसरातील ग्रामस्थांनी केलपाडा येथील सरपंच विपुल वळवी यांना सांगितल्यावर त्यांनी लगेच कामाला सुरुवात केली. समाजासाठी अशा लोकांची गरज आहे, तरी अशा लोकांनी पुढे यायला पाहिजे, असे मत सरपंचांनी आणि ग्रामस्थांनी व्यक्त केले. यावेळी डोगेगाव सरपंच प्रदीप वळवी, वडफळी सरपंच सत्यपाल गावित, वडफळी उपसरपंच गोविंद वळवी, जामदा उपसरपंच विकास गावित, अंजने उपसरपंच अजय वळवी तसेच गावातील ग्रामस्थ उपस्थित होते. केलपाडा लोकनियुक्त सरपंच विपुल वळवी यांनी भरडू गटात वेगवेगळ्या कामांना सुरुवात केली आहे. खांडबारा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
डोगेगाव ते खातगावपर्यंत जो काटेरी झुडपा रोडावे वेडो लेदलो आहे, संबंधित कार्यालयान आखीन संबंधित विभागाला आखी आखीन रोडा समस्या आखी आखीन काटलाई गया हा, आजपर्यंत केडाई लक्ष देतो ना. म्हणून आज केलपाडावालो विपुल दादो त्या स्वखर्चाकी खातगाव वड डोगेगाव ते खातगावपर्यंत सात किलोमीटर रस्तो काटेरी झुडपापासून मुक्त केरा हातोर आज विपुल दादा पुढाकार लेदो हो. या माध्यमाकी आज सात किलोमीटरपर्यंत काटेरी झुडपे काढणार हवी.
तरी आख्यावेरी आणि त्या समस्या याला लक्ष मारल्या आणि याला मा आहे की अनुभव आहे वाड वडलापासून याला हा समाज काढला समाज में म्हणजे सामाजिक कार्य के तरता अल्ला आहे याला आती याला ही संबंधित विभागाला बी या रोडाबद्दल तक्रारी दिल्या वेरी पेने शासना दुर्लक्ष.
डोगेगाव वडफळी ते खातगावपर्यंत सात किलोमीटर जो रस्तो आहे त्या रस्त्यात झाडे झुडपे जास्ती वादी घेण्यात आहे आणि ॲक्सिडेंटा प्रमाण वादी राहिला था. तर डोगेगावने सरपंच प्रदीप दादा असो किंवा वडफळी सरपंच सत्यपाल काका असो, ह्याही वारंवार या ऑफिसाला तक्रार केली संबंधित ऑफिसाला आणि मैं बी त्या संबंधित ऑफिसाला आख्यो की तुम्हा आवीन या झाडे झुडपे विला किंवा काढी टाकी दा, पण ती वारंवार तक्रार दिन बी काय के ना तर मा स्वतः स्वखर्चा की आई ही झाडे झुडपे काढी रही हो आणि ॲक्सिडेंट नाही वेरांजो जे ॲक्सिडेंट प्रमाण नाही वादांजो जे या वाखरी कार्यक्रम हमारा वीर.